चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांचा संपर्क तुटला. ब्रह्मपुरी वडसाला जोडणारा महामार्ग पूर्णतः बंद. मागील 24 तासांपासून पावसाची संततधार सुरूच. पनवेलमधून ड्रग्ज विकणाऱ्या दोघांना अटक. हेरॉईन विक्रीसाठी घेऊन आलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली, तर त्यांच्याकडून 1,15,000 रुपये किमतीचे हेरॉईन जप्त. राप्ती सागर एक्सप्रेसचा मोठा अपघात टळला. चंद्रपूरच्या माजरी स्थानकाजवळ रुळाचा भाग तुटला. गँगमनच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. नाशिक जिल्ह्यामध्ये 14,000 मिलीमीटर पावसाची नोंद. नाशिक शहरात जिल्ह्यासह यावर्षी पावसाचं धुमशान. जिल्ह्यातील धरणाचा जलसाठा 50% वर. नाशिक जिल्ह्यामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस, तर मगेश्वर परिसरामध्ये पहाटे जोरदार पावसाची हजेरी. अर्धा तासाच्या पावसात रस्त्यावर पाणीच पाणी. पुणे शहरामध्ये 3 जुलैला मोठी पाणी कपात. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद. शहरातील अनेक ठिकाणचा पाणी पुरवठा गुरुवारी राहणार बंद. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर. सिंधुदुर्गाला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर काल रात्रीपासून सिंधुदुर्गात मुसळधार पावसाला सुरुवात. गोपीचंद पडळकरांच्या विरोधात जालन्यात वंचित आक्रमक. पडळकर धार्मिक तेढ निर्माण करीत असल्याचा आरोप. पडळकरांवर गुन्हा दाखल करून आमदारकी रद्दची मागणी. राजू शेट्टींसह 400 जणांवर गुन्हे दाखल. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन केल्यानं गुन्हा. बंदी आदेश असतानाही जमाव एकत्र केल्याचा ठपका. पंढरपुरातील वारकऱ्यांसाठी हॉस्पिटल कागदावरच. वारकऱ्यांचे 1000 खाटांचं हॉस्पिटल कागदावरच. कृषी विभागाचे 40 एकर जागा द्यायला दिला नकार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.